Jalgaon शहरालगत असलेल्या जैन हिल्स येथे कृषी महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी पाईपचे बरेच प्रकार आहेत, जे कंपनी स्वतःचं प्रोडक्शन आहे. जितेंद्र जैन कर्मचारी आहेत आपल्यासमोर, यांच्याकडून आपण त्याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया. जितू, या ठिकाणी जे पाईप्स आहे त्याबद्दल काय सांगता येईल?
एक स्मार्ट सिटी सोल्युशन म्हणून एक याच्यावरती एक नजर मारून घ्या. सोलर पायपिंग सिस्टम्स कुठे कुठे कशा यूज केलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण इकडून स्टार्ट करू. आपला हे प्लंबिंग पाईप, प्लंबिंग करता ज्या फिटिंग्स लागतात त्या आउटसाईडच्या ज्या फिटिंग्स आहे, कम्प्लीट फिटिंग्स आहे. त्याच्यानंतर हा इम्पॉर्टंट जो आमचा कन्सेप्ट आहे, रेन वॉटर हार्वेस्टिंग. जे पाऊस आल्यानंतर आपण टेरेसचा पाणी कंटिन्यू फ्लो होत राहतं, तिकडे आपण हा टेरेसवरती हा फिट करतो. त्याच्यातनं आउटलेटला इकडनं पाणी काढतो, ट्यूबवेलला किंवा विहिरीला आपण त्याचं कनेक्शन देतो. 2.5च्या केजीच्या प्रेशरने ॲटोमॅटिक कचरा इकडनं क्लीन क्लीन निघून जातो आणि क्लीन वॉटर तुमच्या ट्यूबवेलला किंवा विहिरीला रिचार्ज करतं. या वेगवेगळ्या विविध प्रकारच्या फिटिंग्स तुम्हाला दिलेल्या आहेत, बाहेरच्या आणि आतमधल्या. त्याच्यानंतर हा UDS pipe.
UDS pipe म्हणजे नेमकं काय?
UDS pipe अंडरग्राऊंड करता आपण सिवरेज करता पाईप यूज करतो हा. सेफ्टी टँक वगैरे या पर्पज करता किंवा पाण्याचा फ्लो काढायचा त्याकरता आपण हा यूज करतो. त्याच्यानंतर हा तुमचा नॉन प्रेशर UDS pipe आहे, सिवरेज पाईप म्हणतो याला आपण. हा पण सिवरेज पाईप आहे. त्याच्यानंतर हा जो आहे रिसायकल वॉटर करता, जे जे आपण रेग्युलर वॉटर आहे, जे नॉन ड्रिंकिंग वॉटर आहे, त्याच्याकरता हा पाईप यूज करतो आपण. त्याच्यानंतर हॉट वॉटर करता, सोलर झालं, गरम पाण्याकरता हा पाईप यूज करतो, CPVC fitting त्याच्या आणि विथ या त्या फिटिंग ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर हा STM आहे, STM pipe झाला थंड पाण्याकरता आणि एक फिटिंग्स झाल्या. नंबर ऑफ फिटिंग्स तुम्ही बघू शकता, सॅम्पल्स म्हणून ठेवला आहे.
सर्व प्रोडक्ट या ठिकाणी अवेलेबल आहेत.
त्याच्यानंतर या इलेक्ट्रिक वायरिंग वगैरे कंड्यूट पाईप म्हणून आपण हा यूज करतो. याच्यामध्ये वायरिंग वगैरे करता आपण अंडरग्राऊंड करता या यूज करतो. याच्या या वेगवेगळ्या फिटिंग्स आहे. त्याच्यानंतर हाय प्रेशर पाईप करता पाण्याकरता हा यूज करतो. त्याच्यानंतर गॅस ट्रान्सपोर्टेशन करता हा यूज करतो. हा तुमचा झाला तुमचा हाय प्रेशर सिवरेज करता यूज करतो. त्याच्यानंतर याचा एक महत्त्वाचा रोल आहे, ज्या ठिकाणी शिपाट जमीन असेल, ज्या ठिकाणी पाणी जमा होऊन जात असेल, त्या ठिकाणी आपण त्या जमिनीच्या दोन पिकांच्या मध्ये याला इन्स्टॉल करतो. त्याच्यानंतर त्याच्यावरती रेती खडी मुरुम टाकून, काही माती टाकून एक्स्ट्रा वॉटर या गड्ड्यांच्या मार्फत क्लीन वॉटर, हा जिओ फॅब्रिक कपडा आहे, आपण स्टोरेज करून घेतो आणि तेच पाणी परत शेताला यूज करतो. त्याच्यानंतर हे ॲग्रिकल्चर पाईप झाले. त्याच्यानंतर हे कॉलम पाईप झाले. हे स्पेशली ट्यूबवेल करता आपण बनवलेले आहेत आणि याची कपॅसिटी, हे शुअर लॉक आहे, याची आपण या हेवी लोड हा घेऊ शकतो. आणि याला हा कट कट याला याच्याकरता दिला आहे, जर पंप चालू होतो तेव्हा वन साईड कट होतो, सेकंड साईड बंद करताना असा होतो. त्याच्यामुळे पंपचा कनेक्शन जे ते फिट राहतं. त्याच्यानंतर हा तुमचा केसिंग स्क्रीन केसिंग पाईप आहे हा. हा ट्यूबवेल करता यूज करतो. त्याच्यानंतर हा पण केसिंग पाईप आहे. त्याच्यानंतर PVC पाईपच्या फिटिंग्स, पाईप आणि फिटिंग्स झाल्या. त्याच्यामध्ये दोन आहे, रबर रिंग जॉईंट आहे आणि सॉल्वंट आहे. या प्रकारे या सर्व फिटिंग्स ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर या वेगवेगळ्या रिपेअर कपलर्स आपण ऑप्शन ठेवलेले आहेत. एक वेगवेगळे रिपेअर कपलर. त्याच्यानंतर एक आयडियल होम कसं असायला पाहिजे, PVC शीटपासून तर सोलर पॅनलपर्यंत एक आपण एक बनवलेलं आहे, एक डेमॉन्स्ट्रेशन बनवलं आहे आपण. ईच अँड एव्हरी याच्यात कव्हर केलेले आहेत. त्याच्यानंतर आपले वॉल्स, वॉल वगैरे याचा प्रत्येक स्पेअर भेटतो आणि इझी टू इन्स्टॉल आहे. हे रूम टेम्परेचर हीट वगैरे हीट मेंटेन करण्यासाठी इंडस्ट्रियल पर्पज करता याचा यूज करतो. जिओ थर्मल आहे, हा देखील इंडस्ट्रियल पर्पज करता यूज करतो. जैन पी हा जो आहे केबल वगैरे लाईट त्याच्याकरता याचं नॉन प्रेशर पाईप आहे. हा BSNLला वगैरे आपण सप्लाय केला होता. त्याच्यानंतर हा वॉटर पाईप आहे. हा पफ हा जो आहे 20 mm पासून 315 mm पर्यंत बनवतो आपण. याच्यामध्ये पाण्याचे टेम्परेचर कंट्रोल करून ठेवण्याची कपॅसिटी याच्यामध्ये असते. त्याच्यानंतर ही जी कॉर्ड दिलेली आहे, हा पण वॉटर पाईप आहे. ही जी कॉर्ड दिली आहे, मेटल डिटेक्टर म्हणतो याला आपण. आपला पाईपलाईन कुठे ब्रेक झाली असेल तर त्या ठिकाणी आपण इझिली त्याला मेटल डिटेक्टरने सर्च करून ते त्या ठिकाणची आपण एक्झॅक्ट लोकेशन घेऊन रिपेअर करू शकतो. त्याच्यानंतर हे तुमचे DWC water pipe, gas pipe जवळपास 70 ते 80% सप्लाय इंडियामध्ये आपला आहे. हे अशा प्रकारे याला आपण फिट करतो. हा रोल पाईप ड्रिप इरिगेशन झालं, लो प्रेशर झालं, त्याच्याकरता आपण यूज करतो. या लपेटा पाईप इकडच्या लँग्वेजमध्ये म्हणतो. त्याच्यानंतर हा डक्ट, हा जो याच्या near about 70 to 80% supply आपला आहे. रिलायन्स, एअरटेल, BSNL याला सर्वांना आपण सप्लाय करतो. रस्त्याच्या कडेने आपण रोल बघितले असतील त्या ठिकाणी आपण आपला सप्लाय असतो. त्याला पण आपण मेटल ट्रेसर केबल टाकलेली आहे. त्याच्यामध्ये मल्टिपल केबल डक्ट आहे. या लहान केबल करण्यासाठी आहे या दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर हा स्प्रे पाईप आहे, इरिगेशन करता, मल्टीपर्पज करता, इंडस्ट्रियल पर्पज करता वगैरे. हा आपण 4 mm पासून 50 mm पर्यंत बनवतो. हा फायर प्रूफ पाईप आहे, इंडस्ट्रियल पर्पज करता आहे हा. फायर फायटिंग 63 mm पासून 630 पर्यंत बनवतो. त्याच्यानंतर हा या पिजनच्या फिटिंग्स झाल्या, क्विक फिटिंग्स आहे या. एक फिटिंग तुम्हाला उघडून दाखवून देतो सर्वांना डेमॉन्स्ट्रेशन म्हणून.
फिट झाला. या नंबर ऑफ टाईपच्या फिटिंग्स आहे SDPमध्ये. हा असा SDPला पण आपण फिट केलेला आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रोफ्युजन, या दोन ठिकाणी पाईप टाकून आपण करंट देऊन याला याचे कॉईल मेल्ट होते, पाईप आपण ॲज it is करू शकतो. त्याच्यानंतर हा फ्लॅंज जॉईंट आहे, इकडनं दुसरा रबर रिंग आहे, दुसरा पाईप आहे, इकडे नटबोल्टने हा पॅक होऊन जाईल. फ्लँजेसमध्ये तीन प्रकार पडतात, MSची येते, त्याच्यानंतर कंप्लीट SDPची येते आणि सँडविच येते. आणि हे आपलं 100 वर्ष प्लस लाईफचं एक स्टॅच्यू बनवला आहे. हे आपले शैलेश चोरडिया साहेब आहेत.
आता ये.
हे स्मार्ट सिटी सोल्युशन.
अशा वेळेने आपण या ठिकाणी जैन हिल्सवरती जे पाईपचं प्रोडक्शन चालतं, किती प्रकारचे पाईप्स आहे, या सर्वबाबत माहिती जाणून घेतली येथील कर्मचाऱ्यांकडून.
वेलचं डेमॉन्स्ट्रेशन.